नमस्कार मंडळी, काय मजेत? अरे आज काय आल्या आल्या चंदू, मी मजेत ना विचारा विचारेपर्यंत चंदू आला आणि चंदू उदास आहे. काय झालं चंदू? काय लोक आहेत बघा, दहा लाख रुपये आहेत म्हणतो आणि तरी सुद्धा उदास आहे. अरे दहा लाख असल्यावर खुश असलं पाहिजे, उदास कशासाठी झालायस? ओ हो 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 हो, पैसे आहेत पण पैशाचं करायचं काय, कुठे गुंतवायचंय हेच त्याला माहित नाहीये. त्याला प्रश्न असा पडलाय की असलेले पैसे stocks मध्ये गुंतवावे का Mutual fund मध्ये गुंतवावे का FD करावी का सोन्यात पैसे गुंतवावे, करावं काय हे त्याला माहित नाहीये. तर आता काळजी नका करू, त्याच्यासारखंच तुमच्या मनात सुद्धा कदाचित हा प्रश्न असू शकेल की माझ्याकडे अमुक रक्कम आहे तर मी नक्की ही रक्कम कुठे गुंतवायची. चंदू तू काळजी नको करू, आजच्या व्हिडिओमध्ये मी हेच शिकवणार आहे, तुम्ही तुम्ही पण लक्षात आहे, हेच शिकवणार आहे आज मी. सो तू जा, तू तिकडं, पैसे राहू दे तिकडे, मी काही नाही करणार, जा तू. हां, चंदू तिकडे जाऊन बसलेला आहे. तुम्ही पण अगदी नीट लक्ष देऊन ऐका, कारण या प्रश्नाचं उत्तर जर मला तुम्हाला द्यायचं असेल तर उत्तराच्या ऐवजी मीच तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे की हे पैसे तुम्हाला नक्की कधी लागणार आहेत. जर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला दिलं तर त्याच्याप्रमाणे मला तुम्हाला सांगता येईल की तुम्ही कुठल्या ठिकाणी गुंतवणूक केली पाहिजे. सो आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता मगाशी म्हणल्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला वेगळ्या वेगळ्या वेळेला हे पैसे लागू शकतात. कसे? एक आत्ता आपण एक ढोबळ अंदाजाने आपण त्याची एक वाटणी करूयात. लेटस एखाद्या व्यक्तीचं उत्तर आलं की मला एका वर्षाच्या आत पैसे पाहिजेत, याचं याची गुंतवणुकीची स्ट्रॅटेजी वेगळी असणार आहे. एखाद्या व्यक्तीने म्हणलं नाही नाही मला एका वर्षाच्या आत नकोय, मला पण साधारण एक ते तीन वर्षाच्या दरम्यान मला हे पैसे लागतील. ओके, या व्यक्तीची investment स्ट्रॅटेजी वेगळी पाहिजे. एखादा व्यक्ती म्हणेल मला तीन ते पाच वर्षांमध्ये हे पैसे हवेत. ओके, एखादा व्यक्ती म्हणू शकेल मला गुंतवणूक केल्यापासून पाच ते सात वर्षांमध्ये पैसे मिळाले तरी चालतील. आणि एखादा व्यक्ती म्हणेल अहो मला इतक्यात नकोच आहे, सात वर्षाच्या नंतर मला पाहिजेत पैसे. या त्यांच्या कालावधीनुसार आपली गुंतवणुकीची एक रणनीती किंवा गुंतवणुकीची आपली स्ट्रॅटेजी ठरणार आहे. मी ही रणनीती आत्ता जी काय डिस्कस करते ती अशा व्यक्तींसाठी आहे की ज्यांनी जस्ट investment सुरू केलेले आहेत, ज्यांना विशेष ना शेअर बाजाराचा ना Mutual fund चा विशेष काही अभ्यास कम्पॅरेटिव्हली कमी आहे किंवा ज्यांचा एक्सपिरियन्स कमी आहे, हा जास्ती बेटर वर्ड आहे, ज्यांचा अनुभव जास्ती नाही आहे. सो तुलनेने बिगिनर कॅटेगरी इन्व्हेस्टर आहे आणि अशा व्यक्तीला रिस्क जनरली थोडी कमी घ्यायची असते, जोखीम थोडी अशी एक कमी घ्यायची असते. अशा लोकांनी काय करावं या पद्धतीचं आत्ता आपलं डिस्कशन होणार आहे. ओके, एखाद्या व्यक्तीला जेव्हा पैसा लेटेस्ट दहा लाख गुंतवले, आता हे दहा लाख कुठे गुंतवू शकतो एखादा व्यक्ती जर एक वर्षाच्या आत पैसे पाहिजे असतील तर तर अशा व्यक्तीने liquid fund, arbitrage fund, saving account, F D अशा ठिकाणीच पैसे ठेवले पाहिजे. तू म्हणाल Rachana का चेष्टा करतेस का काय, हे FD सेव्हिंग वगैरे किती टक्के मिळणार आहे त्याच्यातनं व्याजदर, आणि मिळाले पैसे तरी सुद्धा त्याच्यातनं टॅक्स जाणार, काही हातातच उरणार नाही. एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण छोट्या कालावधीबद्दल बोलत असतो, एक वर्षापेक्षा कमी, इथं आपल्याला परतावा मॅटरच करत नाही, परतावा बघायचाच नाही आपण. काय बघायचंय, माझे पैसे सेफ आहेत का, मला जेव्हा पाहिजे तेव्हा मला माझे पैसे मिळू शकतात का? त्याला म्हणायचं सेफ्टी आणि लिक्विडिटी. या दोन गोष्टी आपण बघतो जेव्हा आपल्याला एका वर्षाच्या आत पैसे पाहिजे असतात. सो परत एकदा रिपीट करते, एक वर्षा वर्षाच्या आत पैसे पाहिजे असतील तर एखाद्या व्यक्तीने पैसे कुठे गुंतवावे? आर्बिट्राज फंड असू शकतं, लिक्विड फंड असू शकतं किंवा मी म्हटलं असं चक्क सेव्हिंग अकाउंट किंवा FD असू शकतं. ओके, आता वळूयात एक ते तीन वर्षाच्या कालावधीत. म्हणजे मी आज पैसे गुंतवले साधारण एका वर्षानंतर, पण तीन वर्षाच्या आत मला हे पैसे लागणार आहेत. अशा वेळेला एखाद्या व्यक्तीने नक्की कुठे पैसे गुंतवावे? तर एक चांगला प्रकारचा Mutual fund आहे ज्याला म्हणायचं कॉन्झर्वेटिव्ह हायब्रिड फंड. Mutual फंडचाच प्रकार आहे. हायब्रिड म्हणल्यावर तुम्हाला लक्षात आलंच असेल की याच्यात इक्विटी पण येतं आणि याच्यात डेट पण येतं. पण कॉन्झर्वेटिव्ह हायब्रिड का? कॉन्झर्वेटिव्हचा अर्थ काय लागणार? तर अर्थातच मी डेटमध्ये जास्ती पैसे गुंतवणार आहे. मी म्हणजे fund manager. So fund manager काय करतो माहिती का? कमीत कमी पंच्याहत्तर टक्के ते नव्वद टक्के एवढे जातात डेटमध्येच. ओके, आणि बॅलन्स दहा ते पंचवीस टक्के जातील इक्विटीमध्ये. सो एक ते तीन वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा छोटंसं एक्सपोजर इक्विटीला चालेल, पण मेजर एक्सपोजर कमीत कमी पंच्याहत्तर टक्के ते नव्वद टक्क्यांपर्यंत डेटला हे गेलंच पाहिजे. म्हणजे रात्रीची झोप झोप कम्पॅरेटिव्हली चांगली लागेल. ओके, वळूयात तिसऱ्या कॅटेगरीकडे. एखाद्या व्यक्ती म्हणला मी पैसे तर आज गुंतवतोय, पण मला कमीत कमी तीन वर्षाच्या नंतर पण साधारण पाच वर्षाच्या आत असे मला हे पैसे लागणार आहेत, तर मी पैसे कुठे गुंतवू? अशा लोकांसाठी अग्रेसिव्ह हायब्रिड फंड हा एक चांगला चॉईस असू शकतो. आता तुम्ही म्हणलं Rachana, आत्ताच तर तू म्हणली हायब्रिड फंड, हा तो मगाचा जो होता तो कन्झर्वेटिव्ह हायब्रिड होता, आत्ताचा जो मी सांगते तो आहे अग्रेसिव्ह हायब्रिड. शब्दातच कळतंय अग्रेसिव्ह म्हणजे काय? इक्विटीमध्ये साधारण पासष्ट ते ऐंशी टक्के पैसे गुंतवले जाणार आहेत आणि जो बॅलन्स आहे साधारण वीस ते पस्तीस टक्के हा मात्र डेटमध्ये जाईल. Okay, so either aggressive hybrid fund तुम्ही चूज करू शकता किंवा मल्टी ॲसेट अलोकेशन फंड हा पण एक चांगला प्रकार आहे. मल्टी ॲसेट अलोकेशन मध्ये काय होतं तुम्हाला सांगू, कमीत कमी दहा टक्के इक्विटीमध्ये जातात, कमीत कमी दहा टक्के डेटमध्ये जातात आणि कमीत कमी दहा टक्के गोल्डमध्ये जातात. उरलेले सत्तर टक्के फंड मॅनेजर ठरवतो की कुठे जाणार आहेत. पण जेव्हा तुम्ही एखादा multi asset allocation fund choose करताय तेव्हा तुम्ही हे एन्श्योर करा की जे उरलेले सत्तर टक्के आहेत ना ते पण मेजॉरिटी इक्विटीतच जात जातील, कारण असे पण मल्टी ॲसेट अलोकेशन असू शकतात जिथे मॅक्सिमम डेटमध्ये जातात, ते आपल्याला नको आहे, कारण हा तीन ते पाच वर्ष वर्षाचा आपला कालावधी आहे. ओके, सो मॅक्सिमम कुठे गेले पाहिजेत आपले? इक्विटीमध्ये. वळूयात पुढच्या टाइम फ्रेमकडे. जर एखाद्या व्यक्तीला पाच ते सात वर्षानंतर हे पैसे हवेत, म्हणजे आज गुंतवलेत कमीत कमी पाच वर्षानंतर आणि सात वर्षाच्या आत हे पैसे हवे असतील, तर हा व्यक्ती कुठे हे पैसे गुंतवू शकतो? आता टिपिकली बघा या ह्याच्यात ना अगदी इक्विटी ही बेस्ट एक इक्विटी हा एक बेस्ट ॲसेट क्लास असू शकतो इकडे, कारण जरी इक्विटीमध्ये शॉर्ट टर्म मध्ये व्होलाटिलिटी असली तरी लॉंग टर्म मध्ये जनरली आपण एक अपवर्ड ट्रेंडिंग झोन मध्येच गेलेलो आहोत, बरोबर? सो जनरली जर पाच ते सात वर्षांचा असेल ना तुमचा गोल, तर तुम्ही आयदर एखादा मिड कॅप फंड किंवा स्मॉल कॅप फंड, किंवा तुम्हाला जर भीती वाटत असेल मला नाही कळत मिड कॅप स्मॉल कॅप काय, मग सिम्पल आहे, फ्लेक्झी कॅप फंड घेऊ शकता. फ्लेक्झी कॅप फंडमध्ये काय होतं, तुमचे थोडे मिड कॅपमध्ये इन्व्हेस्ट होतात, थोडे लार्ज कॅपमध्ये होतात, थोडे काय स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्ट होतात. असं करून एक शेवटी जाणार आहेत इक्विटीमध्येच, पण प्रत्येक थोडे स्मॉल कॅपमध्ये, थोडे मिड कॅपमध्ये, थोडे लार्ज कॅपमध्ये असे तुमचे पैसे गुंतले जातील. सो फाईव्ह टू सेव्हन इयर्सचा जर टाइम फ्रेम असेल तर इक्विटी या रेंजसाठी एकदम सुटेबल आहे. पण तुम्ही जर म्हणला Rachana हे आम्हाला फ्लेक्झी कॅप वगैरे भीती वाटते, अशाला सगळ्यात उत्तम इंडेक्स फंड, एखादा निफ्टी फिफ्टी इंडेक्स फंड घ्यावा आणि त्याच्यात तर म्हणजे काय मग प्रश्नच नाही. किंवा एखादा व्यक्ती कॉम्बिनेशन पण करू शकतो, एक SIP सुरू केली इंडेक्स फंडमध्ये, एक सुरू केली फ्लेक्झी कॅप फंडमध्ये, ही पण शक्यता असू शकते. ओके, आता गोल जर असेल सात वर्षांपेक्षा जास्तीचा तर काय करावं एखाद्या व्यक्तीने? आता सात वर्षांपेक्षा जास्ती असेल तर अशाला मल्टी कॅप फंडमध्ये तुम्ही टाकायला हरकत नाही. मल्टी कॅप फंड काय असं सांगते, इथे तुम्हाला स्मॉल कॅपमध्ये पण पैसे गुंतले जातात, मिड कॅपमध्ये पण आणि लार्ज कॅपमध्ये पण. सो स्मॉल कॅपमध्ये कमीत कमी पंचवीस टक्के पैसे गुंतले जातात, मिड कॅपमध्ये कमीत कमी पंचवीस टक्के आणि लार्ज कॅपमध्ये कमीत कमी पंचवीस टक्के. सो सगळ्या मार्केट कॅपिटलायझेशन रिलेटेड stocks चं तुम्हाला एक्सपोजर मिळणार आहे. आणि ओव्हरऑल म्हणाल तर एक सात वर्षांपेक्षा जास्तीच्या कालावधीसाठी हा एक उत्तम गुंतवणुकीचा पर्याय होऊ शकतो. I hope तुम्हाला अगदी व्यवस्थित कळालेलं आहे की हे बघा या आले धावत, काय खुश झालाय बघा चंदू. काय चंदू कळालं का दहा लाख कसे गुंतवायचे? वा वा वा, चंदूच्या चेहऱ्यावर जसं असं छान हास्य उमटलेलं आहे तसंच तुमच्या चेहऱ्यावरही हास्य उमटलं असेल असं मी अपेक्षा ठेवते. आणि चंदू अरे गेला पण लगेच हा, हे अशी उतावळेपणा करतात बघा, असं नाही करायचं. आता जर त्यांनी ऐकून डायरेक्ट भस्कन जाऊन एखादी लमसम इक्विटीमध्ये SIP म्हणजे भस्कन एकदम त्यांनी इक्विटीमध्ये पैसे टाकून दिले आणि मार्केट उद्या कोसळलं तर तो परत मलाच येऊन बोलणार. आयडियली असं करायचं नाहीये. काय करायचं, जेव्हा तुम्ही एखादी लमसम इन्व्हेस्टिंग करायची असते तुम्हाला, तेव्हा तुम्ही आयडियली एखाद्या लिक्विड फंडमध्ये वगैरे पैसे टाकू शकता लमसममध्ये, आणि लिक्विड फंडमधनं तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये एस टी पी सुरू करू शकता. एस टी पी म्हणजे सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन. म्हणजे एक सोपं उदाहरण जर द्यायचं झालं तुम्हाला, गणित कच्चं आहे माझं म्हणून मी दहा लाखाच्या ऐवजी आत्तापुरती बारा लाख म्हणते. बारा लाख जर चंदूने भस्कन एखाद्या लिक्विड फंडमध्ये वन शॉट इन्व्हेस्ट केले असते तर दर महिन्याला त्यांनी एक लाखाची एस टी पी केली असती. दर महिन्याला एक लाख, एक लाख, एक लाख असे कुठे गेले असते? इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये. सो आपोआप एक रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग जे आपण म्हणतो ते आपोआप झालं असतं, बरोबर. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा मात्र, की जेव्हा तुम्ही एक एस टी पी सेटअप करता तेव्हा लिक्विड फंड आणि इक्विटी फंडचं फंड हाऊस सेमच हवा. ओके, म्हणजे तुम्ही असं नाही करू शकत की ॲक्सिसचं लिक्विड फंड आणि एच डी एफ सीचं इक्विटी फंड, असं नाही चालणार. सेम फंड हाऊस पाहिजे. ओके, दोन्ही नावं उदाहरण म्हणून घेतली होती, रिकमेंडेशन नाही. बरं, एक अजून एक प्रश्न की बऱ्याच जणांना वाटतं की Rachana तू फक्त म्युच्युअल फंड बद्दल बोललीस आता, मग stocks मध्ये इन्व्हेस्ट नाहीच करायचं का? असं नाही. stocks मध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्हाला अजून थोडा जास्ती वेळ द्यायला लागेल. फंडामेंटली कोणत्या चांगल्या कंपन्या आहेत याचा अभ्यास करायला लागेल, टेक्निकल अनालिसिस त्याचं बघायला लागेल. तुम्ही म्हणाल अगदी खरं सांगायचं तर आम्हाला म्युच्युअल फंडमध्येही एवढे प्रकार असतात हे सुद्धा आजच कळालेलं आहे. अहो मग शिकून घ्या ना. बरेच जण काय असतात, माझ्या ओळखीत किती जण आहेत असे, Rachana मला loss झाला. कितीचा loss झाला? पन्नास हजाराचा loss झाला. पण मी जेव्हा त्यांना सांगते ना आमचा पाच हजाराचा कोर्स आहे फक्त, पाच हजाराचा कोर्स असं म्हणतात.
म्हणजे पन्नास हजार नुकसान झालं तरी चालेल, पण पाच हजार रुपये कोर्समध्ये कसे काय आम्ही घालवणार? असं असेल तर मग वा मस्तच. आपले भरपूर कोर्सेस आहेत. अगदी मैत्री म्युच्युअल फंडशी, ज्यांना म्युच्युअल फंड्सबद्दल शिकायचं असेल त्यांच्यासाठी आहे. बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केटचा कोर्स आहे, fundamental analysis आहे, टेक्निकल ॲनालिसिस आहे. हे कोर्सेस नक्की करून घ्या. तुमची गुंतवणुकीची जर्नी ह्यांनी अजून चांगली होईल. आणि कुठल्याही कोर्समध्ये तुम्हाला जर एनरोल करायचं असेल तर आपल्या वेबसाईटला Rachana Ranade डॉट इनला भेट द्या. तुम्हाला जर काही डाऊट असेल तर आपल्या या व्हॉट्सॲप नंबरवर नुसतं एक व्हॉट्सॲप केलं की मला शिकायची इच्छा आहे, माझी टीम लगेच तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल आणि तुम्हाला सर्व कोर्सेसबद्दल व्यवस्थित माहिती देईल. वेल, आजच्या व्हिडिओमध्ये I hope तुम्हाला भरपूर माहिती मिळाली असेल. आपण सुरुवात केली की नक्की तुमच्याकडे जर आज एक अमुक रक्कम असेल, मी तुम्हाला दहा लाख हे उदाहरण म्हणून घेतलेलं आहे, तुमच्याकडे जरी एक लाख रुपये असतील तर तुम्ही ही कशी गुंतवणूक करू शकता, त्याच्यासाठी ठोकताळा हाच. तुमच्याकडे पन्नास हजार असतील तरी पण ठोकताळा हाच. ओके, सो रक्कम बदलू शकते, विचार बदलायचा नाही. कोणता विचार बदलायचा नाही? मला हे पैसे कधी पाहिजे आहेत हा विचार कायम मनात पाहिजे आणि कधी पैसे पाहिजे आहेत त्याच्याप्रमाणे आपण ठरवणार आहोत की मी पैसे नक्की कुठे गुंतवायला पाहिजे. जरी मी ठरवलं कुठे पैसे गुंतवायचे तरी वन शॉट इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये कधीच पैसे नाही टाकायचे. तुम्ही टाकायचे असेल तर आधी लिक्विड फंडमध्ये टाका. लिक्विड फंडमधनं एस टी पी करा करू शकता तुम्ही इक्विटी फंडामध्ये. आणि सगळ्यात चौथं मी तुम्हाला म्हटलं सर, शॉर्ट टर्ममध्ये जरी मार्केट व्होलाटाईल असेल तरी लॉंग टर्ममध्ये मार्केट आजपर्यंत वरतीच गेलेलं आहे. कायम असं म्हटलं जातं की timing the market is not important, but time in the market is definitely important. So invested राहणं हे छानपण आहे. भेटूया अशाच एखाद्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.